नमस्कार विद्यार्थी बालमित्रांनो, Priyas Teachingमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण एकात्मिक पाठ्यपुस्तक बालभारती इयत्ता तिसरी भाग 3 मराठी माध्यम या पुस्तकातील परिसर अभ्यास या विषयातील
आपला आहार या पाठाचा स्वाध्याय अभ्यासणार आहोत. पान नंबर आहे 79.
पुढे जाण्या अगोदर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे पुढच्या भागाचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. चला तर विद्यार्थी बालमित्रांनो, आपला आहार याचा स्वाध्याय सोडवू. अ. काय करावे बरे? शाळा सुटल्यावर हुतुतूच्या सरावासाठी थांबायचे असते. त्यावेळी थकल्यासारखे वाटते, कशातही लक्ष लागत नाही, पण थांबायचे तर आहे. तर त्यावेळी तुम्ही काय करा? त्यावेळी आपण भरपूर पाणी पितो किंवा एनर्जी ड्रिंक घेतो, म्हणजे शक्तिवर्धक पेय आपण घेतो किंवा लिंबूचे सरबत घेतो. आ. जरा डोके चालवा. पुढील यादीतून कामाचे बैठे काम व अंगमेहनतीचे काम असे वर्गीकरण करा. खो खो खेळणे अंगमेहनतीचे. 2. तांदूळ निवडणे बैठे काम. सायकल चालवणे अंगमेहनतीचे काम. 4. पुस्तक वाचणे बैठे काम. झाडलोट करणे अंगमेहनतीचे काम. डोंगर चढणे अंगमेहनतीचे काम. चित्र काढणे बैठे काम. ट्रंका उचलणे अंगमेहनतीचे काम. बागेतील काम करणे अंगमेहनतीचे काम. अशा पद्धतीने आपण वर्गीकरण केलेलं आहे. ई. चूक की बरोबर सांगा. 1. घरी केलेला प्रत्येक पदार्थ आवर्जून खावा. बरोबर. 2. जाहिरातीतील पदार्थ आवर्जून खावेत. चूक. चूक. 3. आकर्षक वेष्टनातील पदार्थ खाल्ल्याने आरोग्य सुधारते. चूक. 4. सर्वच महागडे पदार्थ आरोग्याला उत्तम असतात. चूक. आता पुढचा प्रश्न पाहू. एका शब्दात उत्तरे द्या. 1. कोणत्या ऋतूत आमरस केला जातो?
आमरस उन्हाळ्यात केला जातो.
उसाची गुऱ्हाळे कोणत्या ऋतूत चालू असतात? थंडीच्या दिवसात म्हणजे हिवाळ्यात उसाची गुऱ्हाळे चालू असतात. ओला हरभरा बाजारात कोणत्या ऋतूत येतो? ओला हरभरा बाजारात हिवाळ्यात येतो. 4. उन्हातून खेळून आल्यावर खूप तहान लागली आहे. तुमच्यासमोर लिंबाचे सरबत आहे. बाजारातून आणलेले शीतपेयही आहे. यातले कोणते पेय घेऊन तहान भागवणे चांगले? तर लिंबाचे सरबत घेऊन तहान भागवणे चांगले. उ. चित्र पहा. यापैकी कोणाचा आहार जास्त असेल आणि का? तर हा माणूस अंगमेहनतीचे काम करत आहे, त्यामुळे याचा आहार जास्त असेल. हा बैठे काम करत आहे, याचा आहार कमी असेल आणि या खेळ खेळत आहेत म्हणजेच अंगमेहनतीचे काम करत आहेत, त्यामुळे यांचा आहार देखील जास्त असेल. उ. विचार करून उत्तरे द्या. 1. 3 वर्षाच्या मुलाचे पोट अर्ध्या भाकरीने भरते, म्हणून त्याच्या आईचे पोट अर्ध्या भाकरीने भरेल काय? तर याचे उत्तर आहे नाही. 3 वर्षाच्या मुलाची भूक कमी असते, त्यामुळे तो अर्ध्या भाकरीत त्याचे पोट भरेल, पण आईचे पोट अर्ध्या भाकरीने भरणार नाही, कारण तिची ऊर्जा खर्च झाल्यामुळे तिला जास्त भूक लागेल. 2. एक माणूस रोज 5 पोळ्या खातो. एखाद्या दिवशी तो तापाने फणफणत असेल तर त्या दिवशी 5 पोळ्या खाईल का? कारण सांगा. तर तो 5 पोळ्या तापाने फणफणल्यावर 5 पोळ्या खाणार नाही, कारण तापामुळे त्याला अन्न जाणार नाही. 3. प्रत्येक व्यक्तीचा आहार वेगवेगळा असतो, त्याची कोणकोणती कारणे असतील? प्रत्येक व्यक्तीचा आहार वेगवेगळा असतो, म्हणजे लहान मुलांचा आहार कमी असतो, तरुण मुलांचा आहार जास्त असतो, अंगमेहनतीचे काम करणाऱ्याचा आहार जास्त असतो. त्याचबरोबर वयस्कर माणसांचा आहार हा कमी असतो आणि बैठे काम करणाऱ्या लोकांचा आहार देखील कमी असतो. असे प्रत्येक व्यक्तीचा आहार हा वेगवेगळा असेल. 4. आईला आजीसाठी भाकरी का कुस्करून ठेवावी लागते? आजीचे वय झालेले असल्यामुळे तिचे दात पडलेले असतात, त्यामुळे तिला भाकरी चावत नसल्यामुळे ती कुस्करून ठेवावी लागते. 5. ताटात भाजी टाकू नको असे आईने ताईला का सांगितले असेल? कारण भाजी, कडधान्य यामध्ये पोषक द्रव्ये असतात, त्यामुळे ती टाकू नये, म्हणून ताटात भाजी टाकू नको असे आईने ताईला सांगितले असेल. ए. माहिती मिळवा. मूग, मटकी, वाल, चवळी यांना मोड आणण्याच्या कृतीची माहिती मिळवा. लिहून काढा आणि वर्गातील मुलांना सांगा. मूग, मटकी, वाल, चवळी ही कडधान्ये काही तास भिजत घालावी. त्यानंतर ती भिजल्यानंतर एका मऊ कापडामध्ये गुंडाळून ठेवावीत. दुसऱ्या दिवशी त्याला मोड येतात. ए. गाळलेले शब्द भरा. अंगमेहनतीची कामे करणारी व्यक्ती टिंबाटिंबा असो वा पुरुष, त्यांना पुरेसे अन्न मिळणे महत्त्वाचे असते, मिळायला हवे. तर स्त्री. 2. प्रकृती चांगली हवी असेल तर टिंबाटिंबाविषयी काळजी घ्यावी लागते. प्रकृती चांगली असेल तर आहाराविषयी काळजी घ्यायला हवी. 3. जाहिरातीतील अन्नपदार्थ विकत घ्यावेत असा टिंबाटिंबा पडतो. तुम्हाला देखील होतो की नाही मोह?
तर आता पाहू उपक्रम. हिवाळ्याच्या दिवसात भाजी मंडईत मोठ्यांबरोबर जा. तेथे कोणत्या भाज्या, फळे आहेत ते पहा आणि त्या प्रत्येक वस्तूची यादी पुढील तक्त्यात लिहा. भाज्या आणि फळे यांची वेगवेगळ्या याद्या करायच्या आहेत. भाज्या कोणकोणते, फळभाज्या कोणत्या, नुसती फळे कोणती, यांचे दोन रकाने करून त्याखाली त्यांची नावे लिहायची आहेत. हा तुमचा उपक्रम आहे. समजलं बालमित्रांनो? आज आपण आपला आहार या घटकावरील स्वाध्याय अभ्यासला आहे. तर तुम्ही हा स्वाध्याय लिहून काढायचा आहे आणि तो पाठ करायचा आहे. प्रश्नांचा पुन्हा पुन्हा सराव करायचा आहे.